कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां. कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां. तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधियां.
सम्राट भैया कंदूर पंचायत समिती गटासाठी आपण उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या समोर निश्चित केले. पंचायत समितीमध्ये चांगलं काम करणारा एक युवक म्हणून आपण त्यांना गेले काही वर्ष ओळखतोय. पंचायत समितीची धुरा त्यांनी आपल्या हातामध्ये घेतली आणि शिराळा पंचायत समितीचं काम एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम त्यांनी केलं. आपल्या असणाऱ्या यशवंत पंचायत राज अभियानामध्ये पुणे विभागामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली शिराळा पंचायत समितीनं पहिलं पारितोषिक मिळवलं. असा पंचायत समितीच्या नेतृत्वाचा अनुभव असणारा उमेदवार कंदूर गटामध्ये आपण दिलेला आहे.
विजय निश्चित आपला आहे, मात्र तुम्ही चांगलं काम करून ज्या पद्धतीने हा बिळाशीचा जंगल सत्याग्रह झाला त्या निवडणुकीच्या काळामध्ये ती उमेद ताजं करण्याचं काम आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून महत्वाचं योगदान तुम्ही सगळ्यांनी द्यावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
आएंगी सदियां, जाएंगी सदियां, रह जाएंगे फिर भी तेरे.